बरोबर ती आपली जबाबदारी पूर्ण करते. एक काळ असा होता की स्त्री फक्त स्वयंपाकघरात आणि स्वयंपाकापुरतीच मर्यादित होती. चूल आणि मूल याच्या व्यतिरिक्त तिचं कोणतंच असं विश्व नव्हतं. घरातल्या कोणत्या महत्त्वाच्या निर्णयामध्ये तिचा विचार केला जात नव्हता. पण आज प्रत्येक क्षेत्रात आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आहे आणि या स्वातंत्र्याचा आपण पुरेपूर उपयोग करून घेऊन आपलं कर्तृत्व सिद्ध केलेलं आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या एवढेच कर्तबगार आहोत हे सिद्ध केलेलं आहे. काय त्या काळामध्ये आणि कौतुक करते. प्रत्येक कामात महिलांच्या सहभागाला प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांना त्यांच्या हक्काची जाणीव करून देण्यासाठी आणि त्यांचा सन्मान करण्यासाठी दरवर्षी 8 मार्च या दिवशी आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा केला जातो. स्त्रीला तिचं महत्त्व समजून सांगण्यासाठी, समाजाच्या प्रगतीसाठी ज्याप्रमाणे पुरुष योगदान देतात त्याचप्रमाणे आजच्या काळातील महिलाही तेवढ्याच प्रमाणात पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रात आपलं कर्तव्य सिद्ध करत आहेत. स्त्री ही गृहिणी असो किंवा नोकरदार असो, ती प्रत्येक पावलावर आपली जबाबदारी चोखपणे पार पाडते आणि तुम्हाला खूप भारी वाटणार आहे, आनंददायी पण वाटणार आहे. इथलं वातावरण सुद्धा खूप प्रसन्न वाटायले. असं वाटतंय की आपण एखाद्या बगीच्यात येऊन बसलो. हिरवी हिरवी झाडी आहे, वातावरण प्रसन्न आहे आणि जसं लहान लेकरांना बक्षिसाची उत्सुकता असते तशी तुमच्या सहित मलाही उत्सुकता लागून आहे की बक्षीस घेणार आपण, लहानपणी घेतलं तसं. आज महिला दिनानिमित्त आपण विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं, त्याचं बक्षीस वितरण आणि कलागुणांचं प्रदर्शन यासाठी एकत्र जमलो आहोत. तर आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. परत एकदा स्वागत करते मी तुमचं. 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त उपस्थित पिताजी, सर्व भगिनी, माता यांना मी माझं म्हणजे खूप खूप यांचं असं म्हणत म्हणत बसलेल्या सुद्धा जेव्हा उठल्या आणि सगळ्यांनी एकदम तालात सगळ्या खेळायला लागल्या तेव्हा सगळ्यात जास्त आनंद मला झाला बघा. का की मी खूप विनवणी, अगं उठ ना धनश्री, उठ ना, नको मी बघते ना, आधी थोडं निरीक्षण करते, अगं उठ ना बाई, येत असते ग, प्रॅक्टिकल करावं लागतं हे खेळायचं म्हटलं तर. मग हळूहळू जेव्हा ह्या सगळ्या उठल्या उठल्या खेळल्या तर खरंच आनंद वाटला की नाही? वाटलं की नाही? मलाही येईल, येस, मला पण येतोय, बरोबर आहे की नाही? मग खरोखर तुमचं खूप खूप स्वागत आजच्या ह्या कार्यक्रमामध्ये. 5-6 दिवसाच्या आपल्या ह्या विविध स्पर्धेमध्ये ज्या ज्या महिलांनी ज्यांनी ज्यांनी प्रथम, द्वितीय, तृतीय बक्षीस जिंकलेलं आहे त्या बक्षिसाचं वाटप आपण करणार आहोत या ठिकाणी. आणि त्याचबरोबर आपल्याला.